नमस्कार. आपण रोजचे आरसे वापरतो नाही का? पण कधी विचार केलाय की त्यामागे किती जबरदस्त विज्ञान लपलेलं आहे? आज आपण आरशांच्या याच अद्भुत दुनियेत शिरणार आहोत आणि बघणार आहोत की ते प्रकाशाला कसं वाकवतात. चला तर मग सुरू करूया.
आता गंमत बघा, एकच वस्तू म्हणजे आरसा दोन पूर्णपणे वेगळ्या प्रकारच्या प्रतिमा तयार करू शकतो. एक असते वास्तविक आणि दुसरी असते आभासी. पण हे कसे शक्य आहे? एकाच आरशात हे दोन वेगवेगळे प्रकार कसे काय तयार होतात? चला, आज आपण हेच कोडं सोडूया.
तर हे रहस्य उलगडण्यासाठी ना आपल्याला एकदम मुळाशी जावं लागेल, म्हणजे प्रकाशाच्या एका अगदी साध्या मूलभूत नियमाकडे. इथूनच सगळी सुरुवात होते.
परावर्तन म्हणजे काय? एकदम सोपं आहे. जेव्हा प्रकाश किरण एखाद्या वस्तूवर आदळतो आणि तिथून परत फिरतो, बस त्यालाच परावर्तन म्हणतात. आणि आरशाच्या बाबतीत त्याला एक चकचकीत बाजू असते जी प्रकाश परत पाठवते आणि एक मागची बाजू असते जी तसं करत नाही. आणि हे जे परावर्तन आहे ना, ते एका पक्क्या नियमानुसार चालतं. जो किरण येतो त्याला आपण म्हणूया आपतन किरण आणि जो परत जातो तो परावर्तित किरण. आता गंमत अशी आहे की येण्याचा कोण आणि जाण्याचा कोण हे दोन्ही नेहमी, अगदी नेहमी सारखेच असतात. हा एकच साधा नियम आहे जो सगळा खेळ नियंत्रित करतो.
बरं, नियम तर कळला, पण मग वेगवेगळ्या आरशांमध्ये इतका फरक का दिसतो? चला पाहूया. कारण सगळे आरसे काही सपाट नसतात.
आपण घरात जो आरसा वापरतो तो सपाट असतो, त्यात सगळं सरळ सरळ दिसतं. पण खरी मजा तेव्हा येते जेव्हा आरसा वक्र असतो, म्हणजे थोडा गोलाकार. तिथेच प्रकाशाचा खरा खेळ सुरू होतो. या वक्र आरशांमध्ये दोन मुख्य प्रकार आहेत. पहिला अंतर्वक्र आरसा. याचा पृष्ठभाग आतल्या बाजूला वळलेला असतो, एखाद्या चमच्याच्या आतल्या भागासारखा. आणि दुसरा आहे बहिर्वक्र आरसा, जो बाहेरच्या बाजूला फुगीर असतो, चमच्याच्या मागच्या भागासारखा. हाच त्यांच्यातला मुख्य फरक आहे.
आता आपण हे बघूया की हे वेगवेगळे आकार, अंतर्वक्र आणि बहिर्वक्र, येणाऱ्या प्रकाशकिरणांवर नेमका काय परिणाम करतात, ते त्यांना कसं वाकवतात.
हे समजून घ्यायच्या आधी तीन गोष्टी लक्षात ठेवूया. आरशाच्या अगदी मधल्या बिंदूला ध्रुव म्हणतात. आता कल्पना करा की तो आरसा एका मोठ्या पोकळ गोलाचा भाग आहे. त्या गोलाच्या केंद्राला वक्रता केंद्र म्हणतात आणि या दोन्ही बिंदूंमधून जाणारी सरळ रेषा म्हणजे मुख्य अक्ष.
तर अंतर्वक्र आरसा काय करतो? जेव्हा प्रकाश किरण त्याच्यावर समांतर येतात तेव्हा तो त्या सगळ्यांना आतल्या बाजूला वळवतो आणि एकाच बिंदूवर एकत्र आणतो. जणू काही तो सगळ्यांना एका ठिकाणी गोळा करतोय. या बिंदूला मुख्य नाभी म्हणतात आणि प्रकाश किरण एकत्र आणण्याच्या या गुणामुळेच त्याला अभिसारी आरसा असंही म्हणतात.
बहिर्वक्र आरसा याच्या अगदी उलट काम करतो. तो प्रकाश किरणांना एकत्र आणण्याऐवजी त्यांना बाहेरच्या बाजूला पसरवतो, विखुरतो. आणि त्यामुळे असं वाटतं की हे सगळे किरण आरशाच्या मागच्या कुठल्यातरी एका बिंदूतून येत आहेत. म्हणजे तो प्रकाश किरणांना पसरवतो. म्हणूनच त्याला अपसारी आरसा म्हणतात.
तर आता आपल्याकडे सगळे तुकडे आहेत. आपल्याला प्रकाशाचा नियम माहिती आहे, आरशांचे प्रकार माहिती आहेत आणि ते प्रकाश कसा वाकवतात हेही माहिती आहे. मग आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊ शकतो की वास्तविक आणि आभासी प्रतिमा म्हणजे नेमकं काय? चला, उत्तर शोधूया. आणि उत्तर अगदी सोपं आहे. जेव्हा परावर्तित झालेले प्रकाशकिरण प्रत्यक्षात एकमेकांना छेदतात, तेव्हा वास्तविक प्रतिमा तयार होते. ही प्रतिमा आपण पडद्यावर घेऊ शकतो. पण जेव्हा ते किरण प्रत्यक्षात मिळत नाहीत, फक्त कुठून तरी येत असल्याचा भास होतो, तेव्हा आभासी प्रतिमा तयार होते, जी नेहमी आरशाच्या आत दिसते आणि तिला आपण पडद्यावर पकडू शकत नाही.
आठवतंय का? अंतर्वक्र आरसा प्रकाशकिरणांना एकाच बिंदूवर एकत्र करतो. हो, त्याच क्षमतेमुळे तो वास्तविक प्रतिमा तयार करू शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे भिंगाच्या सहाय्याने सूर्यप्रकाश एकत्र करून कागद जाळणं. तिथे जे होतं ती एक वास्तविक प्रतिमा असती. आणि मग आभासी प्रतिमा म्हणजे काय? अहो, आपण रोज सकाळी आरशात जे स्वतःला बघतो ना, तेच. आपलं प्रतिबिंब आरशाच्या आत दिसतं, बरोबर? पण प्रकाश किरणं तर आरशाच्या आत जातच नाहीत. आपल्याला फक्त तसा भास होतो, म्हणून ती एक आभासी प्रतिमा आहे.
तर आता हे रहस्य उलगडलंय. पण जाता जाता एक प्रश्न. जर एक अंतर्वक्र आरसा प्रकाश किरणांना एकाच बिंदूवर इतक्या अचूकपणे एकत्र आणू शकतो, तर विचार करा, या एका साध्या क्षमतेचा वापर किती शक्तिशाली आणि अविश्वसनीय गोष्टींसाठी केला जाऊ शकत असेल. जरा विचार करून बघा.